शिर्डी शहरात गुटखा विक्री करणाऱ्या आशिष खाबिया यांच्या एअरपोर्ट रोडवरील आनंद निवास या घरावर शिर्डी पोलिसांनी गुप्त खबरींच्या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने छापा टाकून जवळपास 4 लाख रुपये किमतीचा साठा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आलाय. जप्त केलेले यात हिरा पान मसाला, RMD पान मसाला, डायरेक्टर गुटखा व त्याची टोबॅको याचा समावेश असतो. शिर्डी शहराच्या मध्यवस्तीत हा गुटखा विक्री केला जात होता. यातून मोठी उलाढाल देखील होत होती. रात्रीच्या वेळी विक्रीसाठी ग्राहकांना व्हॉट्सअप कॉलच्या आधारित गुटखा पोहोच केला जात होता. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे शिर्डी शहरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनास्थळी अन्न भेसळ प्रतिबंधक विभागाचे अधिकारी राजेश बडे यांनी भेट दिली. त्यांनी सांगितले की यासंदर्भात शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येणार असून सदरचा गुटखा कोठून आणला आहे याची देखील चौकशी केली जाणार आहे. रात्री उशिरा शिर्डी पोलिसांनी आशिष खाबिया यास अटक केली असून सदरचा माल जप्त करण्यात आला आहे. शिर्डी पोलिसांच्या कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या अगोदर देखील गुटखा विक्रीबद्दल खाबिया यांच्या विरोधात शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.